लोकसभेमध्ये Mahayuti ला मुंबईमध्ये फटका बसल्यानंतर विधानसभेला मुंबईसाठी भाजपनं विशेष प्लॅनिंग केलं. सहप्रभारी Ashwini Vaishnav याकडे विशेष लक्ष देणार आहेत. मुंबईतल्या विधानसभा मतदारसंघासाठी बैठका घेऊन रणनीती ठरवली जाणार आहे. रिपोर्ट केल्यानंतर मुंबईत कुणाला परत संधी द्यायची आणि कुणाच्या जागी नवा चेहरा द्यायचा हे ठरवलं जाणार आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, सध्या विधानसभेला मुंबईसाठी भाजपचं विशेष प्लॅनिंग सुरू असल्याचं कळतंय, नेमकं काय काय यामध्ये केलं जाणार आहे?
नक्कीच आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीत Mahayuti ला सर्वाधिक फटका जर बसला असेल कुठे तर तो मुंबईमध्ये बसल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मुंबईतले त्यांचे जास्तीत जास्त हे उमेदवार पराभूत झाले, म्हणून आता भाजपचं विशेष लक्ष हे मुंबईकडे असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. सहप्रभारी Ashwini Vaishnav आता मुंबईकडे विशेष लक्ष देणार आहे आणि छत्तीस जे विधानसभा मतदारसंघ आहे त्या विधानसभा मतदारसंघाचा एक रिपोर्ट जो आहे तो बनवण्यात येणार आहे. आर एस एसचे काही पदाधिकारी आणि त्याचसोबत भाजपचे काही पदाधिकारी आणि नेते हे एकत्रित मिळून एक रिपोर्ट बनवणार आहे आणि या छत्तीस लोक विधानसभा मतदारसंघांपैकी कोणत्या मतदारसंघामध्ये भाजपच्या अर्थात Mahayuti च्या कोणत्या उमेदवाराला जास्तीत जास्त हे मताधिक्य मिळालेलं आहे आणि कोणत्या मतदारसंघांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त फटका बसलेला आहे याची वर्गवारी केली जाणार असून कोणत्या आमदाराला आता पुन्हा संधी द्यायची हे ठरवलं जाणार आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीआधी भाजपची एक स्ट्रॅटेजी ठरलेली होती की ज्या आमदाराने आपल्या मतदारसंघातून लीड दिलेली असेल तर त्या मतदार त्या आमदाराबद्दल विचार केला जाईल आणि त्याला विधानसभेमध्ये संधी दिली जाईल असं एक अशी त्यांच्यामध्ये स्ट्रॅटेजी ठरलेली होती आणि त्याचीच आता वर्गवारी केली जाणार आहे. ज्या मतदारसंघामध्ये भाजपला फटका बसलेला आहे आणि तिथे लीड देऊ शकलेले नाही असे आमदार जे आहेत त्यांच्याबद्दल आता विचार केला जाईल आणि आता विशेष लक्ष जे आहे ते मुंबईमध्ये दिल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीत.
सीमा, त्यामुळे ही रणनीती आता कितपत यशस्वी ठरेल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.